नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण पाहत असतो. स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या सर्व भक्तांच्या इच्छा अपेक्षा नेहमी पूर्ण केल्या आणि आजसुद्धा ते पूर्ण करतात. जो भक्त निस्वार्थी मनाने महाराजांची सेवा करतो त्याला महाराज त्याचं फळ नक्की देतात. काही वेळा यासाठी ते त्याची परीक्षासुद्धा घेतात. आपण माझ्या एक मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की गाणगापूरचा एक पुजारी महाराजांची परीक्षा पाहायला अक्कलकोटला येतो आणि महाराज त्याला म्हणतात, गाणगापूरला तू कोणाची पूजा करतो? तो म्हणतो, मी श्री नरसिंह सरस्वती महाराजांची पूजा करतो. मग स्वामी समर्थ त्याला म्हणतात, अरे आम्हीच नरसिंह सरस्वती आहोत. आणि महाराज त्याला नरसिंह सरस्वती यांच्या रूपात दर्शन देतात.
आज आपण अशीच एक छान व्हिडिओ पाहणार आहोत की ज्यामध्ये महाराज आपल्या भक्ताला कृष्ण रूपात दर्शन देतात आणि त्याचे अंधत्व दूर करतात. चला व्हिडिओला सुरुवात करूया. द्वारकापुरीमध्ये त्यावेळी सूरदास नावाचे महान कृष्ण भक्त राहत होते. हे सूरदास जन्मांध होते. आपणास सगुण साकार असे श्रीकृष्ण दर्शन व्हावे अशी त्यांची फार इच्छा होती. स्वामी समर्थ सूरदासांच्या आश्रमात येऊन उभे राहिले. त्यांनी सूरदासाला हाक मारली आणि म्हणाले, तू ज्याच्या नावाने हाक मारीत आहेस तो मी बघ इथं तुझ्या दारात येऊन उभा आहे. सूरदास, पहा इकडे.
इतकं बोलून समर्थांनी त्यांच्या दोन्ही डोळ्यांना हस्तस्पर्श केला. त्याचबरोबर सूरदासात दिव्यदृष्टी प्राप्त झाली आणि त्यांना शंख, चक्र, गदाधारी असे श्रीकृष्णाचे सगुण रूप दिसू लागले. सूरदास आनंदी झाले. थोड्या वेळाने भानावर आल्यानंतर त्यांना स्वामी समर्थ महाराजांनी आपले वास्तव स्वरूपसुद्धा दाखवले आणि त्यामुळे सूरदास भारावून गेले आणि स्वामी समर्थांना म्हणाले, मला दिव्यदृष्टी दिलीत, आता मला जन्ममरणाच्या या तापापासून मुक्त करा. स्वामी समर्थ महाराजांनी सूरदासाला तू ब्रह्मज्ञानी होशील असा आशीर्वाद दिला. तर स्वामी भक्तांनो बघा, एक भक्ताला त्यांनी ज्याला अंधत्व होतं त्याला दृष्टी दिली आणि श्रीकृष्ण आणि स्वतः सगुण रूपात दर्शन दिलं. किती त्यांचे भाग्य म्हणावे. स्वामी भक्तांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती 1990 हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.